नमस्कार, मी Vaishali, Vaishali MadhurBhoj रेसिपीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला मस्त अशी चमचमीत पावभाजी कशी बनवायची ते सांगणार आहे. तर ही पावभाजी मस्त अशी हॉटेल टाईपमध्ये तुम्हाला इथे करून दाखवणार आहे. जी हॉटेलमध्ये तुम्ही पावभाजी खाता तशीच चव तुमच्या भाजीमध्ये येणार आहे. अगदी साधी सोपी ही पावभाजीची रेसिपी आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने ही पावभाजीची रेसिपी तुम्ही केली तर तुमची पावभाजी देखील खूप जबरदस्त लागेल. तर बरेच जण पावभाजी बनवत असतात, पण त्यांची चव जी भाजीमध्ये जी चव आहे ती हॉटेल टाईपसारखी येत नाही. पण इथे मी तुम्हाला ही पावभाजी कशी बनवता येईल, म्हणजे अगदी हॉटेल टाईपमध्ये ही पावभाजी मिळते अगदी तशीच ही पावभाजी मी तुम्हाला इथं करून दाखवणार आहे. तर ही पावभाजी मी तुम्हाला 3 स्टेपमध्ये कशी बनवायची ते सांगणार आहे. अगदी स्टेप बाय स्टेप ही पावभाजी तुम्ही जर अशा पद्धतीने करसाल तर अगदी तुमची पावभाजी देखील अशी बिघडणार नाही, अगदी छान अशी चव येईल आणि साध्या सोप्यामध्ये तुमची पावभाजी देखील तुम्ही अशी पद्धतीने करून बघसाल. तर खूप छान अशी ही पावभाजी आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा. जेव्हाही मी रेसिपी अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर पहिली स्टेप आहे ती म्हणजे आपण भाज्या शिजून घ्यायच्या आहेत. तर इथे मी कोणत्या कोणत्या भाज्या घेतल्या ते तुम्हाला सांगणार आहे. तर इथे मी ह्या 2 मीडियम साईजचे कांदे म्हणजे मोठ्या आकाराचेच कांदे घेतलेले आहेत. तर इथे मी असे कट करून घेतलेले आहेत या पद्धतीने. आणि त्याचबरोबर इथे मी फ्लावर घेतलेला आहे, म्हणजे फुलगोबी घेतलेली आहे, ती म्हणजे 1 वाटी फुलगोबी घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर इथे मी 3 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याला सुद्धा मी असे साल काढून घेतली आहे आणि अशा मोठ्या मोठ्या आकारामध्येच कट करून घेतले. आणि त्याचबरोबर इथे मी 2 शिमला मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या पण अशा कट करून घेतल्या. आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि इथे 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आणि इथे मी अर्धी वाटी वटाणे घेतलेले आहेत. तर वटाणे मी हे रात्री भिजू घातले होते आणि बघा मस्त असे फुलले आहेत आपले हे वटाणे देखील. आता ह्या सगळ्या भाज्या आपण शिजून घेऊयात. तर यामध्ये आपण ह्या भाज्या टाकून घेऊयात. तर इथे मी सगळे हे वटाणे घालतीये, त्याचबरोबर इथे मी कांदा देखील यामध्ये घालतीये, शिमला मिरची आणि त्याचबरोबर इथे मी हे बटाटे देखील यामध्ये घालणार आहे. तर आपल्याला हे सगळ्या भाज्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. फ्लावर देखील टाकायचं आहे आपल्याला आणि 2 हिरव्या मिरच्या आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या सुद्धा आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. तर अशा स्टेप बाय स्टेप तुम्ही जर पावभाजी बनवत असाल ना तर अगदी सोपी आहे. तर यामध्ये आपण पाणी घालूयात.
आणि ह्या भाज्या आपण आता चांगल्या गॅसवर शिजवून घ्यायच्या आहेत. आता हे गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण हे भाज्या चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर इथे गॅस हाय फ्लेमच ठेवायचा आहे, कारण की याला उकळीपर्यंत गॅस आपण हाय फ्लेमच ठेवायचा आहे. तर कुठलीही अवघड नाही पावभाजी बनवायला. तुम्ही स्टेप बाय स्टेप जर ही पावभाजी बनवत असाल ना तर एकदम सोपी साधी आहे आणि खायला तर खूप अशी चवदार लागते. तर पहिली स्टेप आपली ही भाजी शिजवून घेणार आहे. तर या ठिकाणी बघायला छान अशी उकळी आलेली आहे. आता इथे गॅस लो फ्लेमवर ठेवूयात आणि यावर एक झाकण लावून आपल्याला ह्या भाज्या 5 ते 7 मिनिटांमध्ये छान शिजवून घ्यायच्या आहेत. भाज्या शिजत आहेत तोपर्यंत आपण दुसरी स्टेप पाहूया, ती म्हणजे टोमॅटो प्युरी तयार करून घेऊयात. भाज्या शिजत आहेत तोपर्यंत आपण टोमॅटो प्युरी तयार करून घेऊया. म्हणजे आपली ही दुसरी स्टेप आहे. दुसरी स्टेपमध्ये फक्त आपल्याला टोमॅटो प्युरी करून घ्यायची आहे. तर इथे मी एक मोठ्या आकाराचा असा टोमॅटो घेतलेला आहे. तर या पद्धतीने बघा, आणि याला असं बारीक फोडी करून घेतला आहे, म्हणजे अशा मोठ्याच आकारामध्ये फोडी घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे मोठ्या आकाराचा टोमॅटो जर नसेल तर तुम्ही 2 मीडियम साईजचे टोमॅटो देखील घेऊ शकता. आणि यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घालूयात, एक आल्याचा तुकडा घालायचा आहे आणि हे आपण मिक्सरला बारीक फिरवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघा आपली ही टोमॅटो प्युरी खूप छान अशा पद्धतीने तयार झालेली आहे. तर यामध्ये मी थोडंसंही पाणी न टाकता ही टोमॅटोची प्युरी तयार करून घेतलेली आहे, कारण की टमाट्याला छान असं पाणी सुटलं जातं, त्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित असे पेस्ट तयार करून घ्यायची या पद्धतीने. आता आपण तिसरी स्टेप पाहूयात. तर इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई आपली चांगली तापली आहे. आता यामध्ये मी तेल घालते. तर यामध्ये मी 1.5 पळी तेल घालणार आहे आणि यामध्ये आता अर्धी एक पळी आणि अर्धी पळी घातलेली आहे. साधारण मी यामध्ये 1.5 पळी तेल घातलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे मी अर्धा चम्मच एवढं बटर घालते. तर बटर देखील आपल्याला यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला बटर टाकायचं नसेल तर तुम्ही नुसतं तेलामध्ये देखील ही पावभाजी देखील करू शकता. तर यामध्ये मी थोडंसं बटर घालणार आहे. तर इथे आपलं बटर छानपैकी यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ही टोमॅटोची प्युरी तयार करून घेतली होती ती यामध्ये घालूयात. तर ही सगळी यामध्ये पेस्ट घालायची आपल्याला. आता हे टोमॅटो प्युरी टाकल्यानंतर आता हे व्यवस्थित यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आपल्याला. ही टोमॅटो प्युरी आपल्याला यामध्ये तेलामध्ये छान 2 ते 3 मिनिट चांगली परतून घ्यायची आहे. तर ही आपली ही तिसरी स्टेप आहे. तर अगदी अशी छान बघा किती लवकर अशी हे झालेली आहे, अगदी वेळ लागत नाही, पटकन अशी ही पावभाजी तयार होती.
आणि इथे गॅस लो फ्लेमच ठेवायचा आहे, हाय फ्लेमवरती ठेवू नका, नाहीतर ही टोमॅटो प्युरी आपली करपू शकते. आता यावरती झाकण लावून आपल्याला ही टोमॅटो प्युरी 2 ते 3 मिनिट छान शिजून घ्यायची आहे, म्हणजे याचा जो कच्चापणा आहे तो तेलामध्ये छान उतरला जातो. आणि आपल्या आता भाज्या शिजल्या का नाही आपण चेक करून घेऊया. तर इथे आपल्या हे चांगलं शिजवून घेतलेलं आहे आणि इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे. तर आपल्या ह्या भाज्या शिजल्या की नाही आपण चेक करून घेऊया. तर इथे बघा आपला हा बटाटा देखील छान शिजलेला आहे आणि फ्लावर देखील छान शिजला आहे. आता हे पाणी आपण एका चाळणीवर काढून घेऊया. तर मी ती एक चाळणी घेतलेली आहे आणि हे पाणी आपण याच्यामध्ये गाळून घेऊया. आणि ह्या भाज्या आपण छान याच्यामध्ये छान थंड होतात याच्यावर. तर इथे मी ह्या सगळ्या भाज्या अशा काढून घेतलेल्या आहेत ह्या, आणि हे थोडंसं थंड होण्यासाठी आपण याच्यावर ठेवून देऊयात. आणि थंड झालं की लगेच आपण मिक्सरला काढून घेऊया. तर 2 ते 3 मिनिटांनी पाहू शकता, वाव, आपल्या टमाटर प्युरीला छान कलर आलेला आहे आणि मस्त आपली टमाटर प्युरी इथे छान शिजलेली आहे यामध्ये. आता यामध्ये आपण मसाले घालूया. तर इथे मी 2 चम्मच पावभाजी मसाला घेतलेला आहे, तो टाकायचा आहे आपल्याला. आणि त्याचबरोबर इथे मी अर्धा चम्मच लाल तिखट घालते. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालायचं आहे, जसं तुम्हाला तिखट हवे त्या पद्धतीने घालायचं आहे. आणि हे मसाले आपल्याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. वाव, खूप मस्त असा वास यायला लागलेला आहे. जर तुम्हाला तेलामध्ये जर बटर घालायचं नसेल, नाही घातलं तरीही चालतं, नुसतं तेलामध्ये तुम्ही टाकू शकता. तर इथे आपल्या ह्या भाज्या देखील छान अशा थंड झालेल्या आहेत. आता याला मिक्सरमधून आपण वाटून घेऊया. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता ह्या सगळ्या भाज्या यामध्ये आपण टाकून घेऊया. भाज्या छान अशा थंड करूनच आपल्याला घ्यायच्या आहेत. आता भाज्या सगळ्या टाकून झालेल्या आहेत आणि याला बारीक आपण मिक्सरला वाटून घेऊया. तर वाटलंच तर यामध्ये थोडंसं पाणी देखील टाकून तुम्ही हे वाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा आपल्या भाजीला छान असं तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपली ही टोमॅटो प्युरी आणि मसाले व्यवस्थित यामध्ये चांगले मिक्स करून झालेले आहेत. आता यामध्ये आपण हे भाजीचं वाटण तयार करून घेतलं होतं ते यामध्ये घालूयात. पूर्ण यामध्ये आपण हे वाटण टाकून घ्यायचं आहे. आता हे वाटण सगळं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे व्यवस्थित यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आपण. आता यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घालू शकता, तर यामध्ये लागेल तसं पाणी घालायचं आपल्याला.
जसं तुम्हाला लागेल त्या पद्धतीने पाणी घालायचे, जशी तुम्हाला पातळ ही भाजी हवी आहे त्या पद्धतीने घालायचे. तर यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे आणि याला व्यवस्थित आता मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघा किती सोपी झाली आपली ही पावभाजी बनवायला. अगदी स्टेप बाय स्टेप तुम्ही जर अशा पद्धतीने ही पावभाजी जर बनवाताल तर खूप छान अशी पद्धतीने होती. अगदी कुठलाही टाईम लागत नाही, कमी वेळामध्ये ही पावभाजी बनवून तयार होती. आणि हे जर वाटण वाटत असताना थोडंसं अबडधोबडच वाटून घ्यायचं, म्हणजे जे वटाणे वाघपणे टाकलेलं आहे ते म्हणजे खाताना खूप जबरदस्त असे लागतात. आता हे पाणी घातल्यानंतर इथं गॅस आपण हाय फ्लेमच ठेवायचा आहे आणि यावर आपण आता मीठ टाकून घेऊया. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यालाही व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. तर बघा परफेक्ट आपली ही पावभाजी खूपच जबरदस्त आलेली आहे. रंग देखील खूप छान आला आहे आपल्या पावभाजीला. आता यावर एक झाकण लावून आता इथे गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आहे आणि हे तर झाकण लावून आपल्याला ही पावभाजी 2 ते 3 मिनिट चांगली शिजून घ्यायची आहे. तर 2 ते 3 मिनिटानंतर पाहू शकता मस्त आपली इथं पावभाजी तयार आहे. आता इथे गॅस बंद करून घेऊया आणि यावर अशी बारीक चिरून कोथिंबीर टाकायची आहे. तर तयार आहे आपली ही गरमागरम पावभाजी. आता ही भाजी आपण बाजूला ठेवूयात आणि आपण आता पावला बटर लावून ते गरम करून घेऊयात. तर इथे आपला हा तवा गरम झालेला आहे. आता यावर असा आपण हा बटर आहे ते यावर टाकून घेऊया अशा पद्धतीने. तर या पद्धतीने असे हे लावून घ्यायचेत आपल्याला. वाव, मस्त असे इथे तयार झालेले आहेत. थोडंसं बटर टाकायचं आपल्याला याच्यावरती आणि हे अशा पद्धतीने लावून घ्यायचे. आणि हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हा पाव इथं रेडी झालेला आहे. तर इथे आपले हे गरमागरम पाव तयार आहे. याला एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. आपले मस्त असे गरमागरम पाव इथं तयार आहेत. तर या पद्धतीने बघा आता आपण मस्त असं सर्व करूयात. बघा मस्त आपली इथे गरमागरम पावभाजी तयार आहे. खूप जबरदस्त तयार झालेली आहे. कमी वेळामध्ये एकदम छान परफेक्ट आपली ही पावभाजी इथे बनवून तयार आहे. तर ही पावभाजी गरमागरम तुम्ही सर्व करून घेऊ शकता.
तर गरमागरम याच्यावर आपण बटर देखील टाकून घ्यायचं, म्हणजे हे याच्यामध्ये छानपैकी विरघळतं. म्हणजे गरम असतानाच, भाजी गरम असतानाच यामध्ये आपण बटर टाकून घ्यायचं. तर इथे आपली ही गरमागरम पावभाजी तयार आहे, खूप जबरदस्त तयार झालेली आहे. तर 3 स्टेपमध्ये तुम्ही जर ही पावभाजी बनवताल ना तर खूप जबरदस्त होते. तुमची पावभाजी अगदी अगदी अशी बिघडणार नाही, अगदी छान अशी पद्धतीने तयार होईल. तर अशा प्रकारे तुम्ही ही पावभाजी नक्की घरी ट्राय करा, माझी खात्री आहे तुम्हाला ती नक्कीच आवडेल.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, म्हणजे पावभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एक छान रेसिपी बरोबर. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.